हाय, तर बघा आम्ही आलोत आमच्या शेतात. आज भरपूर सारी शेतातली कामं आहेत आणि ते कामं आज आम्ही करणार आहेत. तर बघा कामाची सुरुवात आता थोड्या वेळाने येईल तो शुभम, आणि शुभम आल्यानंतर आज पणजी घालणं आणि शेतीची मशागत हे कामं सुरू राहणार आहेत.
झालं. नाही, असं नसतं ना लोकांचं.
आणि ते मुसळ्या आणि ते आणि ते मुसळ्या मला म्हणला तुझ्यावर केस करू.
तुम्ही भांडण करायचे आणि पुन्हा भांडायचं. हा. आता पुढं नांगरात आणि बघू आता आम्ही आमच्या आम्ही.
नांगरायला अडचण येत होती म्हणून शुभमला कुऱ्हाड देऊन फांद्या तोडून घेतल्या आणि नांगरून घेतलं. त्यांनी एक अर्ध्या तासात ते पूर्ण नांगरून घेतलं. आणि बघा काही राहिलं होतं तर ते राहिलेलं तसंच ठेवलं होतं त्यांनी आणि थोडं पेट्रोल टाकून येतो म्हणून गेला आणि आलाच नाही. मग नंतर तोपर्यंत आमच्या साहेबांनी काय केलं, पूर्ण कचरा जाळून घेतला आणि जाळून घेऊन बांधावरलं पूर्ण गवत जे लोकांनी टाकलं होतं ते घेतलं आणि जाळून टाकलं. मग शेतातला फेरफटका बाकी राहिला होता तर त्या शेतातला फेरफटका मारायला मी गेली. हे बघा कशी तूर छान आलेली आहे आणि त्या तुरीमधून मी जात होते. हिरवीगार तूर अशी दाट एकदम आणि खूप मोठ्या मोठ्या शेंगा लागलेल्या होत्या त्या तुरीला. तर त्या तुरीतून
हा.
नोकरीला हो.
फेरफटका मारायला मज्जा वाटत होती.
असे असं ऑलिम्पिक वर गेलं का
दुपारची वेळ झाली होती. दुपारच्या वेळेला वकिलाची
हो हो
मग तिथंच नोकरी लागत.
पूर्ण फॅमिली रानामध्ये आली होती आणि जेवण वगैरे
हो हो.
बाकीचं
केलं
आणि तिथंच
काहीच करायची मग गरज नाही.
त्यांनी.
आणि तिथंच कसे डागर डायरेक्टच आहे का ते?
मग तिथं एवढं हे करीत गेल्यावर ऑलिम्पिकला जावं लागतं माहिती का? तवा सगळं.
हे आधी गेलते का, आता ते थायलंड नाही तर चीनला जाते का?
आणि तिथं जिंकल्यावर पुन्हा नॅशनल नॅशनल.
तर हे माकड चाळे झाल्यानंतर त्यांनी एकमेकांबरोबर भांडण बी केलेलं दाखवले बघा.
मोठे हातात घेऊन मोबाईल तर.
आणि नंतर परत मी काय केलं, त्यांच्यासोबतच थांबली आणि विहिरीकडे गेली. तर विहीर बघा गच्च तुडुंब भरलेली होती. त्या विहिरीतलं निळशार पाणी सांगत होते की मी आहे तुमच्या पाठीशी आणि मी तुम्हाला वरही आणते, वरही आणू शकते. पाणी भरपूर आहे विहिरीला. बाय.